नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीच्या तेल्हारा तालुक्याच्या वतीने तहसीलदार तेल्हारा यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन सादर. परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेच्या प्रतिकात्मक प्रकृतीची तोडफोड केल्याच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली असून संबंधित समाजकंटकावर गुन्हा दाखल करावा व दलित वस्तीतील निर्दोष लोकांवर पोलीस प्रशासनाकडून होत असलेली कारवाई त्वरित थांबवावी, तसेच या प्रकरणी आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे त्वरित रद्द करण्यात यावे अशा मागणीचे निवेदन वंचित बहुजन आघाडी तेल्हारा तालुक्याच्या वतीने तालुका अध्यक्ष अशोक दारोकर यांच्या नेतृत्वामध्ये देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे आजी माजी पदाधिकारी व आंबेडकरी समुदाय व संविधानप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहरामध्ये जी घटना झाली, संविधानाच्या प्रतीची विटंबना झाली आणि तिथं समाजकंटकावर कारवाई होत नाही म्हणून काही कार्यकर्त्यांनी प्रशासनावर कारवाई करण्यासाठी दबाव आणला, तर प्रशासनाने त्या समाजकंटकावर कारवाई न करता तिथल्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांवरती कारवाईचा जो सपाटा लावला, त्या विरोधात आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्या सर्व समाज बांधवाच्या, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी आहोत व त्यांच्यावर होत असलेली अटक सत्र व कारवाई तात्काळ थांबवावी यासाठी आम्ही प्रशासनाला सन्मान्य तहसीलदार साहेब तेल्हारा यांच्या वतीने आम्ही तिथं निवेदन पाठवलेलं आहे आणि त्या कारवाईचा आम्ही निषेध.
येथे झालेल्या अमानुष मारहाण प्रकरणी आम्ही प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो. ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान होतं, त्या ठिकाणी संविधानाच्या प्रतीची तोडफोड एका अज्ञात इसमानं केलेली आहे. प्रशासनाने तो डिक्लेअर केला की बा हा मानसिक रोगी आहे, परंतु प्रशासनाने का तो मानसिक रोगी असल्याच्यानं त्याचे डॉक्युमेंट प्रशासन का दाखवत नाही की हा मानसिक रोगी आहे म्हणून? कुठेतरी हे षडयंत्र आहे. संविधानप्रेमी लोकांच्या भावनांशी अज्ञात लोक खेळत आहे. आम्ही या घटनेचा वंचित बहुजन आघाडीतर्फे या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाने जे काही कोम्बिंग ऑपरेशन करून लोकांवरती खोट्या केसेस दाखल केल्या, त्या ठिकाणी परभणी शहरातील संपूर्ण वकील मंडळी समस्त आंबेडकरी जनतेच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही उभे आहोत, एवढंच आपल्या वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही जाहीर करतो आणि या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. जय भीम.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन
गर्जना मराठी न्यूजकरिता आनंद बोदडे, तेल्हारा.
आंबेडकर, तुम आगे बढ़ो.